काय मग प्राजक्ता, रक्षाबंधनचा काय प्लॅन आहे? कधी जाणार आहे भावाकडे काय?
मी नाही यावेळेस माझ्यासाठी काय नाही मागणार, फक्त तुमच्यासाठी मागणार आहे.
खरं?
होय, आपण रो हाऊस मागूया का त्याला?
रो हाऊस एक नंबरच.
पण तो स्वतः भाड्याच्या खोलीत राहतोय, मग आपल्या रो हाऊस कसा देईल? एक काम करते, त्याला फ्लॅटच मागते.
चालतंय, आपला 2 BHK flat होईल. एक नंबर, एक नंबर.
पण त्याचे गाडीचे हप्ते चालू आहे तो, मग आपला फ्लॅटचा हप्ता तो कसा भरेल? जाऊ द्या, एक काम करते, त्याला शेतीतला अर्धा हिस्साच मागते.
एक नंबर. किती आहे शेती तुमची?
3 गुंठे.
3 गुंठे.
पण त्याच्या आज्याच्या आज्याच्या पंजाच्या नावावर आहे.
आपल्याला संडास बांधण्या एवढी तर जागा येईल का त्यात?
जाऊ द्या मुरुदा, सोन्याच्या अंगठीच करायला लावते.
सोन्याची अंगठी?
पण मला वाटते गेल्याच महिन्यात वहिनीची अंगठी मोडून ते दुबईला फिरायला गेले होते. सोन्याची अंगठी पण नाही. जाऊ द्या, चांदीचीच अंगठी मागते मी.
चांदीची?
पण तुमच्या बोटात चांगली नाही दिसणार चांदीची अंगठी. ते बरं तरी वाटेल का चांदीची अंगठी तुमच्या हातात? एक काम करूया की आपण त्याला फ्लॅटच गिफ्ट करू. माणसं सगळी तुमचे नाव काढतील, सगळे तुम्हाला चांगलं म्हणतील.
रक्षाबंधन तुझं, मी फ्लॅट गिफ्ट करू.
अहो माणसं सगळी नावं काढतील.
राहू दे, यावेळेला तू इथंच राहा, रक्षाबंधनलाच जाऊ नको.